उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या की अगदीच आपल्याकडे आपले नातेवाईक 2-3 दिवसासाठी तरी राहायला येत असतात. अशा वेळेस त्यांना काहीतरी पटकन असं हॉटेलसारखं किंवा ढाबा स्टाईल चमचमीत हटके आणि पटकन होणारं असं बनवायचं असतं. तर अशा वेळेस आपल्याला नक्की सुचत नाही की काय पटकनी बनवायचं असतं, आपण विचारात पडतो आणि अगदी त्यांच्या पसंतीत पडेल असं सुद्धा आपल्याला बनवायचं असतं. तर अशा वेळेस आपण अगदी घरामध्ये आहे ना त्या साहित्यांमध्ये एखादा असा ढाबा स्टाईल रेसिपी आपण बनवू शकतो. तर आज आपण रोटी, अख्खा मसूर आणि जिरा राईस बनवणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण रोटीसाठी पीठ मळून घेणार आहे. एक वाटी मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आणि एक वाटी मैद्याचे पीठ घेतलेले. दोन्ही पीठं मी समसमान घेतलेले. त्यामध्ये आपल्याला खायचा जो सोडा असतो तो अर्धा चमचा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची, एक चमचा पिठी साखर घालायची आणि सगळं हे साहित्य आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं. आता हे चाळतानाच का घालायचं आपल्याला साखर वगैरे, तर ते व्यवस्थित पिठामध्ये मिसळलं जातं. मीठ अर्धा चमचा मी इथे घालून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी मीठ का घालायचं, तर कधी कधी काय होतं चाळणीतून पीठ खाली पडत नाही, ते मीठ खाली पडत नाही. मीठ घातलं की व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर एक घट्टसर एक वाटी मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आणि दही घालून घेतलं पिठामध्ये की ते पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला इथे पाणी, आता कोणी कोणी ना दूध घालतं किंवा कोणी पाण्यामध्ये मळतं हे पीठ, पण इथे ना पीठ मळताना पाणी हलकंसं कोमट करायचं आणि मग पीठ मळायचं, म्हणजे पीठ चांगलं फुगतं आणि व्यवस्थित मऊसूद असं बनतं. पीठ इथे मळून झालं की आपल्याला 2 चमचे तूप किंवा तेल काहीही तुमच्याकडे असेल ते लावून पिठाला व्यवस्थित मळून ठेवायचं, म्हणजे मऊसूद ते भिजलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना पीठ काळं अजिबात पडत नाही. तर इथे आपण तूप घेतलेले लावून आणि तूप लावलं की परत एकदा पीठ आपल्याला इथे चांगलं मळून घ्यायचं. मळून घेतलं की घट्टसर असं एखाद्या झाकणाने आपल्याला हे झाकून भिजायला ठेवायचं. आपण रोटी बनवतो ना ते पीठ साधारणतः 1 तासभर तरी चांगलं भिजलं पाहिजे, म्हणजे रोटी जी असते ना ती चांगली फुगते आणि मऊ बनते. तर मसूरसाठी आपण इथे टोमॅटोची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. तर इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं आणि लसूण आपल्याला यामध्ये घालायचं आणि 3 टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले. शक्यतो टोमॅटो यामध्ये जास्त लाल झालेले असावे, म्हणजे ना मसूरला छान असा कलर येतो. तर इथे टोमॅटो आपण यामध्ये घालून घेतलेले आणि पाणी न घालताच आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची. आता इथे टोमॅटोची, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची आपण ग्रेव्ही करून घेतलेली आहे. इथे मी मसूर साधारणतः 2 तास अगोदर कोमट पाण्यामध्ये भिजत घातला होता. इथे मसूर चांगला असा फुगला गेलेला आहे. कोमट पाण्यामध्ये घातल्यामुळे तो व्यवस्थित पटकन भिजला जातो. पण जर तुमच्या असं बनवायचं असेल तुम्हाला तर आदल्या दिवशी रात्रीचा भिजत घातला किंवा सकाळचा भिजत घातला की संध्याकाळी बनवायला लगेच तयार होतो. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं, थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त घालायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये जिरे, तमालपत्र आणि खडा मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी येते, मसाला विलायची येते, चक्रीफूल हे मी इथे यामध्ये घालून थोडंसं तेलामध्ये अर्धा मिनिटभर आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं. आणि इथे मी एक मोठी वाटी कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. जेव्हा आपण अख्खा मसूर बनवतो तेव्हा कांद्याचा वापर मात्र यामध्ये जास्त केला जातो आणि तो कांदा एकदम बारीक चिरला जातो. कांदा आपल्याला यामध्ये घालायचा, कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्यासुद्धा मी यामध्ये घालून घेतलेल्या आहे. कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. कांदा जास्त लालसर अजिबात नाही करायचा, पण तेलामध्ये तो चांगला शिजला गेला पाहिजे, इथपर्यंत तो आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची टोमॅटोची प्युरी जी आपण करून घेतलेली ती यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायची, कांद्यामध्ये तेलामध्ये मिक्स करायची. आणि मसाले आपल्याला आता इथे मसाले मी काही खास कोणते घातलेले नाही, नेहमीचे जे आपले मसाल्याच्या डब्यामध्ये असतो ना तोच मसाला मी इथे घातलेला आहे. फक्त जो आपण नवीन मसाला घरगुती बनवलेला आहे खडे मसाले मिळून तो मी इथे 2 चमचे घातलेले. त्यानंतर ना यामध्ये मीठ आपल्याला घालून घ्यायचं, चवीप्रमाणे 2 चमचे किंवा 1 चमचा मीठ आपल्याला अंदाजानुसार इथे घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये एक छोटी वाटीभर आपल्याला पाणी यामध्ये घालून ग्रेव्ही व्यवस्थित हलवून घ्यायची. आणि त्यानंतर ना आपल्याला झाकण ठेवून साधारणतः 7 ते 8 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. मसाला चांगला शिजला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे कांदासुद्धा त्यामध्ये व्यवस्थित शिजला जातो आणि ग्रेव्हीला चांगलं तेल सुटतं, कलर येतो. आता इथे तुम्ही बघू शकता की ते छान अशी आपली ग्रेव्हीला कलर आलेला आहे. आणि अख्ख्या मसूरची टेस्ट ही सगळ्यात जास्त आपल्या ग्रेव्हीवरती आपण कशा पद्धतीने ती बनवतो त्यावरतीच अवलंबून असते. त्यानंतर ना भिजून घेतलेला मसूर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. मसूर चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याला पावडर लावलेली असते मसूरला, त्यामुळे धुवून चांगला घ्यायचा. मसूर आपण यामध्ये घालून घेतला की आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता मसूर आपण इथे कुकरला शिजून घेतलेला नाही, डायरेक्ट आपण यामध्येच घातलेला आहे, कारण कुकरला शिजवलेल्या मसूरची चव आणि अशी शिजवलेल्या मसूरची चव जरासा वेगळी असते. आता इथे झाकण ठेवताना मसूर शिजून कसा घ्यायचा, तर झाकण ठेवताना पळी आपल्याला अशीच कढईमध्ये ठेवायची आणि वरनं झाकण ठेवायचं. थोडीशी अशी वाफ निघती पाहिजे. वाफ अशी निघत राहिली की काय होतं की जी तरी असते ना ती तरीसुद्धा चांगली येते मसूरला. मसूर चांगला शिजला जातो, जास्त त्याचा गाळ होत नाही.
तो अख्खा राहतो तरी पण तो एकदम मऊसूद असा शिजला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता साधारणतः 15 मिनटं मला हा मसूर शिजून घेण्यासाठी लागलेला आहे. आता इथे चेक करूया मसूर आपला शिजला की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मसूर फुटलेला नाही आहे, पण मसूर एकदम बोटामध्ये दाबला दोन का एकदम मऊसूद असा त्याचं पीठ बाहेर निघते, म्हणजे मसूर चांगला शिजला गेला. आता इथे मसूर आपल्याला जास्त आटवायचा नाही आहे, कारण तो थंड झाला ना की घट्ट होत जातो, म्हणून थोडासा तो पातळ ठेवायचा. आता इथे तडका करून घ्यायचा आहे. आता तडका नाही केला तरी चालेल, पण तडका मी इथे तुपाचा करते. त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेले आहे. ठेचलेला लसूण घालायचा, जिरी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा घालून घ्यायची आणि 2-3 आपल्याला बेडगी मिरची यामध्ये घालायचा, थोडासा हिंग घालायचा. हिंग घालताना मात्र गॅस बंद करायचा, नाहीतर हिंग जळू जातो. आणि तडका जेव्हा आपल्याला मसूरमध्ये घालायचा तेव्हा त्यामध्ये लाल तिखट आपल्या अंदाजानुसार घालून मग हा तडका यामध्ये घालायचा. लाल तिखट अगोदर घालायचं नाही, नाहीतर ते करपलं जातं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. व्यवस्थित तडका आपल्याला मसूरमध्ये मिक्स करायचा. छान असा आपला ढाबा स्टाईल अख्खा मसूर इथे बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे जिरा राईस बनवून घेणार आहे. जेव्हा आपण ढाब्यावरती जेवायला जातो तेव्हा जिरा राईससुद्धा आपण त्याबरोबर मागवला जातो. तर तो कसा बनवायचा, एकदम झटपट असा 10 मिनिटात जिरा राईस आपण इथे बनवून घेणार आहे. एक मोठी वाटी मी बासमती तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा. जिरे आणि खडा मसाला, एक हिरवी मिरची मी इथे घेतलेली आहे. कढई मी इथे तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचेभर आपल्याला तूप घालायचं, जिरे आपल्याला अर्धा चमचा, हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आणि खडा मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आणि पटकन यामध्ये ना पाणी वतायचं, नाहीतर तूप आहे ना पटकन जळलं जातं, त्यामुळे पटकन त्यामध्ये पाणी घालायचं. एक मोठी वाटी घेतली होती म्हणून 2 वाटे आपल्याला इथे पाण्याचा अंदाज बघून घालायचा. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि पाण्याला ना खळखळून अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये ना जे धुवून घेतलेला तांदूळ आहे ते तांदूळ आपल्याला यामध्ये सोडायचं आणि व्यवस्थित आपल्याला भात परत एकदा असा हलवून घ्यायचा. आता याला उकळी आली की आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला भात अर्धा अर्धा शिजत आला ना की आपल्याला तो परत एकदा चेक करायचा, व्यवस्थित हलवायचा, कारण जिरे आणि खडे मसाले ना ते असे पाण्यावरती येतात आणि एका साईडला जातात, पूर्ण भातात मिसळले जात नाही. परत एकदा मी 5 मिनिटभर भात इथे झाकून ठेवला होता, तुम्ही बघू शकता छान असा भात आपला इथे शिजला गेलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस चालू ठेवायचा नाही, पण ठेवायचा नाही, फक्त भात खालीवर करून मिक्स करायचा आणि झाकून साईडला ठेवायचा, म्हणजे तो वाफेने सुद्धा व्यवस्थित त्यातलं पाणी सोकलं जातं, मोकळा सुटसुटीत होतो आणि व्यवस्थित बनतो. तर भात आपण साईडला झाकून ठेवलेला आहे. आता आपण इथे घेणार आहे रोटी बनवून बघू शकता तुम्ही, पीठ आपलं जे आहे ते किती छान असं भिजलं गेलेलं आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे थोडंसं ते ॲक्टिव्ह झालेलं आहे, कारण त्यामध्ये आपण दहीसुद्धा घातलेले आहे, त्यामुळे ते जरासं असं फुगलं गेलेलं आहे. पीठ हलकं होतं, पीठ हलकं झालेलं आहे, त्यामुळे काय होतं आपली जी रोटी असते ना ती अशी टम फुगली जाते आणि चांगली अशी मऊ राहते. तर छोटे छोटे असे गोळे आपल्याला करून घ्यायचे, जे आपल्या लिंबात मोठं लिंबू असतं ना त्या साईजचं आपल्याला इथे गोळे करून घ्यायचे. मी चपातीला गोळे करतो त्यापेक्षा थोडेसे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि इथे रोटी आपल्याला ना पातळ लाटायची, कारण आपण रोटी पातळ लाटून घेणार आहे. शक्यतो रोटी ही पातळच असते, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. थोडासा मी पिठीचा हात लावते, कारण रोटी पीठ आहे ना पळपाटाला किंवा लाटण्याला लगेच चिटकलं जातं, त्यामुळे मी थोडंसं असं पिठीचा हात लावून रोटी लाटून घेते. तवा आपल्याला फक्त मीडियम गॅसवरती गरम करायचा आणि मग रोटी आपल्याला भाजून घ्यायची. खालच्या साईडने रोटी भाजली की उलटी करायची, थोडीशीच आपल्याला खालच्या साईडने वरच्या साईडने भाजून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला ही इथे गॅसवरती मी चिमट्याने अशी भाजून घेतलेली. आता तुम्ही लोखंडाचा तवा असेल तर तव्यावरती सुद्धा तुम्ही या पद्धतीने असा उलटा करून भाजू शकता आणि जर तसं आपल्याकडे नसेल तर अगदी चिमट्याने अशी रोटी आपल्याला इथे भाजून घ्यायची. गॅस तुम्ही इथे बघू शकता, मी गॅस किती मोठा ठेवला आहे आणि किती छोटा ठेवला आहे, तर मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपण इथे रोटी भाजून घेणार आहे. म्हणजे काय होतं, रोटी व्यवस्थित शेकली जाते आणि डाग जास्त पडत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेकली छान जाते. तर दोन्ही साईडने आपल्याला अशी भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने आज आपण पाहुणचारासाठी आपण ढाबा स्टाईल अख्खा मसूर जिरा राईस आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी टम फुगलेली रोटी आपण इथे बनवून घेतलेली. अचानक पाहुणे येऊ म्हणा किंवा घरी पाहुणे 2-3 दिवसासाठी मुक्कामाला आले तर आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो काय बनवायचं, तर असं झटपट तुम्ही हटके आणि सगळ्यांना आवडेल असा मेनू तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तर रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि तुमच्याही घरी कोणी पाहुणे आले असेल तर नक्कीच ही थाळी पाहुणचारासाठी बनवू शकता. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.